वन बसून घ्या, बसून घ्या, सगळ्यांनी बसून घ्या. आपल्याला आपल्याला सभा सुरू करायची आहे. ए अरे ऐका स्वामी, ए स्वामी, स्वामी थांबवा सगळं, थांबवा सगळं. सीताराम, सीताराम थांबा सगळे, सगळे शांत व्हा, सगळे शांत व्हा आणि तुमच्या जागेवर बसा, बसा जागेवर बसा. महिला महिलांनी बसा, मागचे सगळे लोक बसा, प्लीज प्लीज, कृपया बसा सगळ्यांनी. मागचे मागचे सगळे लोक खाली बसा. करतो करतो तुम्ही खाली बसा, सगळे खाली बसा. हे चला.
ए अरे मागे या सगळे, ए अरे मागे या, या मागे या सगळे. चला चला साईडला चला.
हॅलो, हे पहा, जर ऐका ऐका तुम्ही
बंद करा.
जाऊ द्या बाहेर सगळे. दोन तासाने लेट येणार साहेबासारखे पुढे जाऊन बसा. जाऊ द्या बाहेर. बाहेर काढा.
बाहेर जाऊ द्या पार्टी.
शंकर सहकारी साखर कारखान्याच्या या प्रांगणामध्ये ही सभा संपन्न होत असताना आपला जो गळीत हंगाम सुरू झाला, हा गळीत हंगाम गेल्या वर्षी दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी सुरू झाला. हा गळीत हंगाम सुरू होत असताना आपण दरवर्षीप्रमाणे संत महंत यांच्या सर्वांच्या शुभ हस्ते गव्हाण पूजन आणि